आज तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जगप्रसिद्ध साहित्यिक शेक्सपियर यांचा आज जन्मदिवस आणि मृत्युदिनही. त्यामुळेच हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. वाचन संस्कृतीच्या चर्चेशिवाय पुस्तक दिन पोरकाच आहे. वाचन संस्कृतीवर आलेला अवकळा आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा सुळसुळाट यामुळे वाचन संस्कृती कमी झाली आहे. मात्र लक्षात ठेवा, वाचाल तरच वाचाल हेही तितकेच कटू सत्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, एक मंदिर बांधणे म्हणजे हजार भिकारी तयार करणे आणि एक ग्रंथालय बांधणे म्हणजे लाखो विद्वान तयार करणे. काल माझी एक कविता वाचनात आली. कवितेचे नाव आहे पुस्तक. शंकर वैद्य यांची ही कविता आहे. या कवितामध्ये पुस्तकांची व्यथा सांगितली गेली आहे. ती कविता ऐकवतो. मला ही कविता खूप आवडली. तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुस्तके स्वप्नात येतात आणि विचारतात, तू आम्हास ओळखलेस का? बोलता बोलता पुस्तके वितळतात आणि अथांग पाणी होऊन हेलावत विचारतात, तू आमच्यात कधी न्हालास का, पोहलास का? पुस्तके मग घनदाट वृक्ष होतात आणि विचारतात, आमची फळे खाल्लीस का? छायेत कधी विसावलास का? पुस्तके भुरभुर वाहणारा वारा होतात आणि विचारतात, श्वासाबरोबर आम्हाला कधी उरात साठवलेस का? पुस्तके असेच काही विचारित राहतात एकामागून एक. प्रत्येक प्रश्नाला माझे काय उत्तर नसते. मी गप्पच बसतो त्यांच्याकडे नुसता पाहत. तेव्हा पुस्तके सजावटीच्या कपाटात जाऊन बसतात आणि म्हणतात, म्हणजे आमचे आयुष्य व्यर्थच ना? पुस्तके मूक होतात, झुरत जातात, स्वतःला वाळवीच्या स्वाधीन करतात. शेवटी आत्महत्या करतात ते घरातल्या घरात, बंद कपाटाच्या कारागृहात. जागतिक पुस्तक दिनानिमित्त मी कोणकोणती पुस्तके वाचली, कोणकोणती वाचणार आहे हे या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो. हे एल्गार सुरेश भट्टे यांचे पुस्तक आहे. यामध्ये सुरेश भट्टे यांच्या भरपूर गझल्या आहेत आणि सुरेश भट्टे यांनी गझल म्हणजे काय अत्यंत सोप्या भाषेत या पुस्तकामध्ये सांगितले आहे. दोन ओळींची परिपूर्ण कविता म्हणजे गझल असं त्यांनी सांगितले. एकदा मी सुरेश भट्टे यांची एक मुलाखत ऐकत होतो. फार जुना व्हिडिओ आहे तो आणि त्यामध्ये सुरेश भट्टे असं सांगतात की वली सिद्दीकी हे सुरेश भट्टे यांचे खास मित्र होते आणि वली सिद्दीकी हे उर्दूमध्ये गझल लिहितात आणि सुरेश भट्टे मराठीमध्ये. मग वली सिद्दीकी यांना मराठीही येते आणि उर्दूही आणि सुरेश भट्टे यांना उर्दूही येते. मग वली सिद्दीकी एकदा सुरेश भट्टांना म्हणतात की तुला जर आणखी प्रसिद्धी हवी असेल तर तू उर्दूमध्येही गझल लिहित जा. मग त्यांना सुरेश भट्ट असं सांगतात की साय मी खातो मराठीच्या दुधाची, साय मी खातो मराठीच्या दुधाची, कुणाचा उंबरा झिजू कशाला, असे त्यांना खूप छान उत्तर देतात. आणि यावरून तुम्हाला असं लक्षात आलं असेल की सुरेश भट्ट यांचं एवढं खूप प्रेम होतं मराठी भाषेवर, त्यांना प्रसिद्धी मिळत असूनही ते उर्दूमध्ये गेले नाही. जर तुम्हाला गझल आवडत असतील तर हे पुस्तक तुम्ही एकदा नक्की वाचा. हे उमेश सूर्यवंशी यांचे विवेकदा हे पुस्तक आहे. यामध्ये नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये कसे उतरले आणि तेथून त्यांचा पुढचा प्रवास या पुस्तकामध्ये सांगितले आहे. नरेंद्र दाभोळकर केवळ विवेकाने नव्हे तर विवेकाची लढाई लढणारा विवेक योद्धा असे ते म्हणतात. हे खूप छान पुस्तक आहे, तुम्ही एकदा नक्की वाचा. त्याच्यानंतर आहे स्पेलिंग कसे बनवावे हे पुस्तक. समजा आपण एखादं स्पेलिंग देत आहे तर उच्चारामध्ये वेगळा आणि स्पेलिंगमध्ये वेगळा असे काही शब्द असतात, अपवाद असतात, तर ते या पुस्तकामध्ये त्याचे नियम दिलेले आहेत. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपयोगी येणारे पुस्तक आहे. हे अल्बर्ट आईन्स्टाईन यांचं पुस्तक आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा संपूर्ण जीवन प्रवास या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितला आहे. आणि जर तुम्हाला या पुस्तकाबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देतो, त्यातून तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आहे प्रशांत तांबे यांचं बोध हे पुस्तक. प्रशांत तांबे आता लेखक आहेत आणि लहान असताना त्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. मग ते आणि त्यांची बहीण भंगार वेचायला जायची. मग त्यांना भंगार वेचताना आलेला अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये सांगितला आहे. हे खूप छान पुस्तक आहे, मी वाचले आहे. मी जेव्हा तिसरी चौथीत होतो तेव्हा विश्वास नांगरे पाटील यांचं मन में हे विश्वास हे आई पुस्तक वाचायची आणि त्यातले मला मुद्दे किंवा प्रसंग मला सांगत असायचे. मग ते विश्वास नांगरे पाटील यांचं पुस्तक त्यांचा संपूर्ण शिक्षण प्रवास त्या पुस्तकामध्ये सांगितला आहे. ते आता माझ्याकडे उपलब्ध नाही आणि ते जेव्हा I P S झाले तेथून पुढचा प्रवास या पुस्तकामध्ये आहे. पुस्तकाचे नाव आहे कर हर मैदान फतेह. हे पुस्तक आणि ही डायरी मला बाबांच्या ऑफिसमध्ये असणारे स्वप्नील काका यांनी दिलेले आहे. त्यांनी ही डायरी व पुस्तक दिले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तर मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला बाबा सारखे सांगायचे की डायरी लिहित जा, चांगली सवय आहे. तर मी काय एवढं त्याकडे फारसे लक्ष दिले नाही. तर आता मी डायरीचं काय करतो, यामध्ये रोजचा दिनक्रम लिहितो.
दिनक्रम लिहिल्यामुळे काय होतं की आपलं शब्दभांडारही वाढते. दिनक्रम लिहिणे म्हणजे काय? मी सकाळी उठून काय केले, शाळेला गेलो, शाळेतून आल्यानंतर काय केले, व्हिडिओ कोण बनवला, व्हिडिओसाठी कशावर काय काय कुठनं कुठनं माहिती घेतली, हे मी यात लिहित जातो, जेणेकरून माझा साठाही होईल. तर डायरी लिहिणे एक चांगली सवय आहे आणि सर्वांनी डायरी लिहिली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. परवा मी जैनवादी साहित्य संमेलनामध्ये गेलो होतो. तिथे आम्ही दो काही पुस्तके खरेदी केली. त्यात एक म्हणजे गांधीजींची आत्मकथा आणि दुसरं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आत्मकथा. ते आता ही मी इथून पुढे रोज दोन दोन पानं वाचतोच. हे या वर्षात पुस्तक वाचून संपवायचे असं मी ठरवले आहे. आणि सर्वात महत्त्वाचे पुस्तक म्हणजे भारताचे संविधान. संविधानाने आपल्याला खूप हक्क दिले. ते आपल्याला हक्क माहीत असणे ही काळाची गरजच आहे. संविधानाने आपल्याला खूप हक्क दिले, जसं की स्वतंत्रतेचा हक्क, समतेचा हक्क, सर्वसाधारण हक्क, शोषणाविरुद्ध हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, असे अनेक हक्क आपल्याला या पुस्तकामध्ये आहेत. ज्ञानेश्वरी, भगवद्गीता असे अनेक धर्मग्रंथ आपण आपल्या घरात ठेवतो. तसे त्यानंतरचे सर्वात महत्त्वाचे पुस्तक हे आपल्या घरात प्रत्येक भारतीय नागरिकाच्या घरात ही पुस्तक असणे गरजेचे आहे. आपण वाचल्यानेच आपल्या ज्ञानात भर पडते. त्यामुळे वाचन संस्कृती वाढलीच पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, वाचाल तरच वाचाल. जर तुम्हाला ही कविता, ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.